समुद्रावरील शिवाजी या नावाने ओळखल्या गेलेल्या सेनासरखेल कान्होजीराव तुकोजीराव आंग्रे यांच्या आरमारी कारकिर्दीची सुरुवातच जिथून झाली तोच हा बलदंड सुवर्णदुर्ग ऐन समुद्रात हर्णे बंदराजवळ उभा आहे. दापोलीजवळचं हे बंदर गोवागड, फतेगड आणि कनकगड या दुर्गत्रयींच्या संरक्षणात राहिल्यामुळे हा जलदुर्ग स्वराज्यात तसा उशिराच दाखल झाला. सोळाशे साठमध्ये स्वराज्यात दाखल झालेला हा जलदुर्ग खरं तर शिलाहारकालीन. सुवर्णदुर्ग शिवाजी महाराजांनी स्वराज्यात दाखल केला तो सोळाशे साठमध्ये. त्यानंतर त्यांची संपूर्ण दुरुस्ती करून तो अधिक बळकट करून घेतला. त्याच्या पाठबळावर आरमार उभं केलं. या सुवर्णदुर्गावर घडलेला इतिहासही सुवर्णाक्षरांनी कोरून ठेवावा इतका तेजस्वी आहे. या जलदुर्गाने मराठ्यांच्या इतिहासाला दिला एक दुसरा शिवाजी, समुद्रावरचा शिवाजी, ज्याच्या विकसित आरमाराने पश्चिम किनाऱ्यावर वचक बसवला. असा हा समुद्रावरचा शिवाजी म्हणजे सेनासरखेल कान्होजीराव तुकोजीराव आंग्रे.